हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ग्रेव्ही शेवगा मसाला बनवणार आहोत. मैत्रिणींनो, दुधापेक्षा चार पट अधिक कॅल्शियम या शेवग्यामध्ये आहे आणि दुधापेक्षा दोन पट प्रथिन या शेवग्याच्या शेंगामध्ये असते. मैत्रिणींनो, असं म्हणतात की शेवग्याच्या शेंगाची भाजी खाल्ली तर पोटातले जंत नाहीसे होतात. चला तर मग आपण ही भाजी बनवूया. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि एक लाईक जरूर करा माझी रेसिपी आवडली तर. तर इथे मी शेवग्याच्या शेंगा निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. गॅसवर मी पाणी तापायला ठेवलेलं आहे, त्यात आता मीठ टाकते. आता ह्या पाण्याला उकळ आलेली आहे, यात मी शेंगा टाकते. आता पाच मिनटं आपल्याला ह्या शेंगा उकळून घ्यायच्या आहेत.
आता पाच मिनटं झालेली आहेत. आता ह्या शेंगा मी चाळणीत काढून घेते. आता हे आपण साईडला ठेवून देऊ. गॅसवर मी तवा गरम करून घेतलेला आहे. आता त्यात आपण थोडे तेल टाकू. आता यात आपण एक छोटी वाटी खोबरे लाल रंगावर भाजून घेऊ. त्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. खोबरे आता आपले लाल रंगावर भाजून झालेले आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. आता याच तेलात आपण कांदा टाकून घेऊ. आता कांदा पण आपण मस्त लाल रंगावर भाजून घेऊ. कांदा पण इथे भाजून झालेला आहे. आता हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता त्यात कांदा आणि खोबरं याची बारीक पेस्ट तयार करून घेऊ. हे बघा, आपली कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता आपण टोमॅटो ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत. त्यात आता अद्रक आणि लसूण आपण टाकून घेऊ. हे बघा, आपली ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे.
इथे मी कढाईमध्ये तेल टाकलेले आहे, त्यात आता जिरे आणि मोहरी टाकून घेते. आता मी टोमॅटो ग्रेव्ही टाकते. आता दोन मिनटं चांगली फ्राय करून घेऊ आपण ही ग्रेव्ही. आता याच्यामध्ये एक चमचा हळद पावडर, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा धना पावडर, थोडा गरम मसाला टाकू. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ चांगले. आता कांदा आणि खोबरे याचं वाटण टाकू. आता सर्व चांगले मिक्स करून घेऊ. आता यात आपण थोडे पाणी टाकून घेऊ. हे तेच पाणी आहे ज्यात आपण शेंगा उकडून घेतलेल्या होत्या, ते पाणी आपल्याला इथं यूज करायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. आता हा मसाला दोन मिनटं या पाण्यात चांगला शिजू देऊ आपण. दोन मिनटं झालेले आहेत. आता आपण यात शेंगा टाकू. शेंगा मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊ. आता यात चवीप्रमाणे मीठ टाकू, मिक्स करून घेऊ. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. तर मैत्रिणींनो, आपला ग्रेव्ही शेवगा मसाला इथे तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता हा ग्रेव्ही शेवगा मसाला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मैत्रिणींनो, आपली इथं ग्रेव्ही शेवगा मसाला भाजी इथं तयार झालेली आहे. तर माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा आणि पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.